नमस्कार, मी नितीन गायकवाड, नागोठणे प्रतिनिधी. आज आपण नवीन विषय घेऊन आलेलो आहोत. आपल्यासोबत सर्पमित्र किशोर शिर्के उर्फ के. टी. शिर्के हे उपस्थित आहेत. खरं तर हा विषय जो आहे हा सामाजिक विषय आहे आणि सामाजिक विषय असल्यामुळे आपण ह्या विषयाला हात घातलेला आहे. कारण सर्पमित्र जे आहेत ते आपल्या जीवावर बेतून या सर्व गोष्टी करत असतात आणि वाखाणण्याजोगे ही जी सेवा आहे या सेवेला आपण एक उजागर केलं पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. त्याच्यामध्ये आपले दोन उद्देश आहेत की एक उद्देश आपला असा आहे की जे सर्पमित्र आहेत ते सर्पमित्र यांचा एक उत्साह वाढवला पाहिजे आणि दुसरा उद्देश आपला असा आहे की लोकांमध्ये जनजागृती झाली पाहिजे सापांसंदर्भात, आणि म्हणून आपण आज ही मुलाखत घेत आहोत. तर प्रथमतः आपण किशोर शिर्के यांचं स्वागत करतो.
नमस्कार नितीन, खरोखर खूप छान वाटलं, कारण तुमच्यामुळेच आम्हाला एक उत्साह येतो. हे जरी जोखमीचं काम असलं तरी आम्हाला पण वाटतं की लोकांबद्दल जी सापांबद्दल जी भीती आहे किंवा जे गैरसमज आहेत ते दूर व्हावेत आणि त्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करत आहात या Janodayच्या माध्यमातून, त्याबद्दल मला खूप आनंद झाला आहे. आणि तुम्ही काय प्रश्न असेल किंवा काय तुमचे समज गैरसमज असेल ते तुम्ही विचारू शकता.
नाही, प्रथमतः तुम्ही IPCL किंवा रिलायन्स इंडस्ट्रीमध्ये आहात, तर तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये कसे काय वळलात?
पहिल्यापासून खूप आवड होती काहीतरी वेगळं करायची. कॉलेजच्या जीवनात असल्यापासून वेगवेगळ्या मग डान्सच्या स्पर्धा असू दे, कबड्डी असू दे, क्रिकेट असू दे, आणि आता यूट्यूबच्या माध्यमातून जवळजवळ खूप सापांबद्दल माहिती मिळायला लागली. आधी काही माहिती नसायची, काही गैरसमज आमच्यामध्ये पण होते, सापाबद्दल पण खूप भीती होती. मग ती भीती घालवण्यासाठी काही तेव्हा पुस्तकांची आवड होती, त्यामुळे पुस्तकात साप फक्त आम्हाला वाचायला मिळायचं, त्याच्याबद्दल गैरसमज पण थोडे कळायला लागायचे, पण साप नेमकी पकडायचा कसा हे आम्ही बघून बघून शिकलो. आणि त्यामुळे खूप छान वाटतं की माझ्या माध्यमातून समाजकार्यात की जे आज सापांबद्दल जे गैरसमज आहेत ते दूर झालेले आहेत आणि आता लोकं बरेच साप ओळखायला शिकलेले आहेत. तर त्यामध्ये पण विषारी आणि बिनविषारी साप ओळखायला शिकलं तर सापापासून जी भीती आहे ती प्रत्येकाच्या मनातली जाऊ शकते असं मला वाटतं.
तुम्ही कॉलेजची के. टी. शिर्के यांनी कॉलेजची आठवण काढली म्हणून मला स्वतःला आठवतं आहे, त्यांनी दादा कोंडकेचं एक गाणं घेतलं होतं कॉलेजमध्ये असताना, काठीनं घोंगडं घेऊ द्या किर, मला बी जत्रेला जावं येऊ द्या किर. हे जे गाणं आहे ते त्यांच्या सिस्टर माया ना, माया शिर्के, ते आता मला वाटतं पोलीसमध्ये आहेत.
मायाशी.
तर त्यांनीसुद्धा या म्हणजे खूप गाजलं होतं ते त्यांचं डान्स, आणि तेव्हापासून आम्ही त्यांना ओळखतो. त्यामुळे मी त्यांना मुद्दामून प्रश्न विचारला की तुम्ही या क्षेत्रामध्ये कसे आहे, कारण ते कबड्डीपटू म्हणून सुद्धा फेमस आहेत. तर आपण नव्याने त्यांनी जो विषय हातामध्ये घेतलेला आहे, कारण हा विषय फार म्हणजे सामाजिक विषय असल्याकारणाने आणि निसर्गाशी निगडीत असल्याकारणाने हा विषय फार महत्त्वाचा आहे आणि म्हणून आपण हा विषय घेतला. तर आपण त्यांना काही अनेक अनेक म्हणजे कारण की लोकांमध्ये अजूनही आपण बघतो की लोकांमध्ये भरपूर त्या सर्पांबद्दल किंवा जे वन्य प्राणी आहेत त्यांच्याबद्दल अंधश्रद्धा आहे. काही सर्प जे आहेत, अजूनही काही लोक जे आहेत, साप दिसला तर त्यांच्या अंगाचा थरकाप होतो आणि मग ते कदाचित ते सर्पमित्राला बोलवण्याच्या अगोदर त्याला मारून टाकतात. तर याच्यावर काय आपलं म्हणणं आहे?
आता कसं आहे, जसजसं लोकांना माहिती मिळत जाते तर ते साप कमी मारू लागलेत. कारण मी स्वतः जॉबला जरी असलो तरी जॉब व्यतिरिक्त भरपूर कॉल येतात आणि जॉबवर असल्यानंतर आमचे काही कलिग्ज आहेत, त्यांना सांगून मी ते साप पकडायला सांगतो. त्याच्यामुळे होतं काय, हल्ली लोकं लगेच संपर्क करतात, मोबाईल जवळ असल्यामुळे लगेच कॉन्टॅक्ट करतात आणि आम्ही कोणताही विलंब न करता तिथे जातो, त्या सापाबद्दल माहिती देतो आणि खरोखर साप मारू नका, जेणेकरून तुम्ही बोललात की साप दिसतात मारतात, तर त्याने आपलं जे जीवन आहे, जंगलातील ज्या ज्या जीवन आहे ते विस्कळीत होतं. कारण साप म्हटलं तर एक उंदीर, बेडूक असे असंख्य ज्या निर्माण होतात प्राणी, त्यांना गिळंकृत करायचं काम करतं आणि त्याच्यामुळे कधी कधी धामणसारखे बिनविषारी साप हे शेतकऱ्याचे मित्रसुद्धा असतात, कारण त्यांना दिवसाला 10-12 उंदीरचे ते सहज खाऊ शकतात आणि बिनविषारी असल्यामुळे त्याच्यामुळे कुठली भीती नसते, शेताचं नुकसान होत, शेतीचं नुकसान होत नाही.
खरोखर शेतकऱ्याचा मित्र म्हणून सापाला गणलं जातं आणि म्हणून आपण त्याला निसर्गाशी निगडीत केलेलं आहे. अजून बरेचसे काही साप आहेत. मी माझ्या माहितीनुसार आपल्याकडे जे सूर्यकांडल ज्याला म्हणतात त्यालाच मण्यार म्हणतात का? कारण त्याच्याबद्दल लोकांमध्ये थोडंसं संभ्रम आहे.
हां बरोबर, कारण काय महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राच्या बाहेर प्रत्येक सापाला वेगवेगळ्या नावाने ओळखतात. तसं आपल्या रायगडमध्ये मण्यारला म्हणजे सूर्यकांढर म्हणतात. तर सूर्यकांढर याच्यासाठी म्हणतात की मण्यार हा निशाचर प्राणी आहे, म्हणजे रात्री सहसा तो दिवसा क्वचितच आढळतो आणि रात्री तो शक्यतो बाहेर पडतो आणि नागापेक्षा विषारी जरी त्याला म्हटलं तरी हरकत नाही. आणि ऊब त्याला ऊब महत्त्वाचे असते. मायनस डिग्रीच्या 8 टेम्परेचर आणि 45च्या वरती टेम्परेचर गेला तर ते सापासाठी हानिकारक असतं. तर ते उभेसाठी रात्रीचे फिरतात किंवा रात्रीचे एखाद्या भक्ष्यासाठी घरात शिरल्यानंतर अंथरुणामध्ये जातात आणि ते त्यांचे दात एवढे बारीक असतात की मनुष्याला चावला तरी असं वाटतं मच्छर चावलेला आहे. आणि मग होतं काय, रात्री जर साप चावलेला असेल 12 वाजेपर्यंत आणि त्याला सकाळपर्यंत ते कळलं नसेल तर शरीरामध्ये विष जाऊन त्याचा मृत्यू होतो. म्हणून त्याला सूर्यकांढर असं म्हणतात. म्हणजे सूर्य उगवायच्या आत माणूस मरतो. तर मरतो अशा काही की प्रत्येक सापाच्या विषारी सापाला औषध आहे.
पण रात्रभर गेल्यानंतर 5-6 तास गेल्यानंतर ते रक्तात भिनल्यानंतर माणूस सकाळपर्यंत जिवंत राहत नाही. तसं बघितलं गेलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये ठराविक 5 जाती सोडल्या तर सर्व बिनविषारी आहेत. काही विषारी आहेत पण ते आपल्याकडे नसून फॉरेन कंट्रीमध्ये आहेत. आपल्याकडे ठराविक 5 जाती आहेत ज्यामध्ये विषारी आहेत. त्याच्यामध्ये एक किंग कोबरा आपण म्हटलं जातं केरळमध्ये त्याला असं, आणि सगळ्यात खूप लांबीचा 17-18 फुटीपर्यंत तो वाढू शकतो असा किंग कोबरा त्याला म्हटलं जातं. त्याचा विष अतिशय घातक असतं. त्याच्यानंतर त्याच पटलीला नाग, किंग कोबरा आणि नाग हे दोन्ही फणा काढतात. किंग कोबरा म्हणजे त्याची साईज मोठी असते, नाग म्हणजे त्याची साईज 6 ते 7 फुटापर्यंत असू शकते. आणि जे फणा काढतात ते तर नाग. तर त्यांना त्याच्याकडे न्यूरोटॉक्सिक म्हणून विष असतं. त्यांच्या दाताच्या पाठीमागे पिशव्या असतात, एक विषारी दंत असतात, त्याच्या पाठीमागे त्याच्या पिशव्या असतात, विषारी पिशव्या असतात.
अच्छा.
त्याच्यामुळे दंश केला तर ते दोन दात मारल्यानंतर त्याची ती प्रेशरने ते विष माणसाच्या शरीरात जातं. तर न्यूरोटॉक्सिक हा विष आहे. न्यूरोटॉक्सिक म्हणजे आपलं मज्जासंस्था आपण ज्याला बोलतो मेंदूची, त्याच्यावर परिणाम करतं. आणि यावर परिणाम करणारी न्यूरोटॉक्सिकच्या ह्याच्यावर औषधंसुद्धा आहेत, ते आपल्याला सरकारी दवाखान्यात मिळतात. त्यानंतर दुसरा साप धरला तर मण्यार, मण्यारसुद्धा न्यूरोटॉक्सिकच आहे. हे ह्याच्यासाठी सांगतो आहे की अँटीवेनम जे आहेत हे दोन विषांवर असतं, एक न्यूरोटॉक्सिक आणि एक हिमोटॉक्सिक. त्याच्यामुळे कोणाला जर साप चावला तर कोणता साप चावला हे सुद्धा माहिती असायला पाहिजे, नाहीतर नाक चावायचं आणि टॉक्सिक द्यायचं आपण याचं घोणसचं, रसल वायपरचं, तर तसं होऊ नये.
अच्छा.
कारण नाग आणि मण्यार आपण ज्याला बोलतो त्याचं विष आहे ते न्यूरोटॉक्सिक आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर आपण फुरसे बोलतो, फुरसे आणि घोणस रसल वायपर यांचं आहे हिमोटॉक्सिक.
अच्छा.
हिमोटॉक्सिक म्हणजे हिमोग्लोबिन आपल्या अंगात म्हणजे रक्त, तर रक्ताच्या गाठी केल्या जातं. यांचं विष जर आपल्या अंगामध्ये गेलं तर रक्ताच्या गाठी होतात, म्हणून हा हिमोटॉक्सिक आहे. आणि म्हणून आपण जेव्हा डॉक्टरकडे जातो तेव्हा कुठला साप चावला हे आपल्याला माहिती असणं गरजेचं असतं, तरच त्याच्यावर वेगळा इलाज होऊ शकतो. नाहीतर त्याचं काय होईल, इलाज करायला जातील वेगळंच आणि जीवसुद्धा गमावू शकतो. त्याच्यामुळे आपण ह्या 5 जाती सोडल्या तर एक मी तुम्हाला सांगितलं नाग, त्याच्यानंतर सूर्यकांडर ज्याला आपण मण्यार म्हणतो, एक घोणस रसल वायपर आणि चौथं फुरसं, आणि पाचवं आहे ते हिरवं साप आहे, त्याला बांबू पीट वायपर म्हणून म्हटलं जातं, म्हणजे हिरवा घोणस, थोडक्यात हिरवा घोणस.
अच्छा. हिरवा.
आता या हिरव्या सापांमध्ये पण 3 प्रकार आहेत, त्यातल्या 2 आहेत त्या विषारी नाही आहेत, आणि हा जो हिरवा चापडा बोलतो हिरवा घोणस तो विषारी आहे.
अच्छा.
दुसरं आपण जे आहे तो चापडा, हिरवा चापडा त्याला म्हटलं जातं आणि एक हरणटोळ म्हणून आहे. तर दिसायला सगळ्या तीन जरी समान असल्या, हिरव्या असल्या तरी त्याच्यामध्ये दिसण्यामध्ये फरक आहे. विषारी साप कसं ओळखायचं की जो बांबू पीठ वायपर आहे त्याच्या पोटाच्या भागे मध्य ठिकाणी अशी बाजूनी पिवळी अशी झलक असते थोडी रंगाची आणि बाकीचे हिरवे असतात टोटल, त्याच्यामुळे ओळखता येतात. तर साप ओळखायला आलं तर नक्कीच सापाबद्दल भीती ही जाऊ शकते आणि साप कमी मारले जातील आणि निसर्ग पर्यावरण पण वाचलं जाईल.
पर्यावरण खऱ्या अर्थाने वाचलं पाहिजे, कारण की आज फक्त आपण पर्यावरण आता पाऊस, अवकाळी पाऊस पडत होते. ॲक्च्युली हे सगळं जे आहे पर्यावरणाचा नाश होत आहे आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत. पर्यावरणाचा समतोल बिघडत आहे म्हणून या सर्व गोष्टी होते. तुम्हाला भीती नाही वाटत?
कसं आहे नितीन भाऊ, भीती वाटली तर भीती घालवायची असेल तर ज्याची भीती वाटली त्याचा आपल्याला अभ्यास करावा पाहिजे. आणि जवळजवळ मी बरेच पुस्तकं वाचलेली आहेत सापाबद्दलची आणि आता आपण सोशल मीडियाच्याद्वारे यूट्यूब असू दे, फेसबुक असू दे, इन्स्टा असू दे, यावरसुद्धा सापांची माहिती वगैरे आपल्याला मिळते बघायला. आणि गेली 15 वर्षे मी हे साप पकडतो आहे आणि माझी एक विनंती असेल की सापाबद्दल माहिती नसेल तर पकडायला जाऊ नये. आज मी बरेच व्हिडिओ बघतो की सापांबद्दल कुतूहल आहेच पकडण्याचं, परंतु काही स्टंट करायला जातात आणि आपला जीव गमावून बसतात. तर माझं तसं नाही आहे. मला फक्त सापांचा जीव वाचवायचा आहे आणि सापांबद्दल जे गैरसमज आहेत ते मी लोकांना दूर करतो. पण ते बॅगेत भरल्यानंतर साप हातात असताना मी कोणतीही ॲक्टिव्हिटी दुसरी करत नाही, जेणेकरून मला अजूनपर्यंत एकदासुद्धा बाईट झालेलं नाही आणि मी कोणतंही स्टंट करत नाही आहे. विषारी साप असेल तर खूप काळजीपूर्वक त्याच्याकडेच आम्हाला लक्ष द्यावं लागतं, जेणेकरून साप आहे तो कोणत्याही दिशेला फिरू शकतो आणि चावू शकतो.
कधीकधी आपण रेस्क्यू करताना एखादा सर्प आपल्या हातातून निसटून गेला तर त्याचे परिणाम आपल्यावर काय होतात आणि जे जनता आहे ते त्याचं काय?
हा, एक तर गंमत सांगतो तुम्हाला की बऱ्याच वेळा हा मला प्रश्न विचारला जातो की साप डूक धरतो का? म्हणजे आता समजा मी काठीने मारला आणि तो गेला तर माझ्या पाठीमागे परत येतो का? तर मी त्याला सांगितलं जर असं असतं तर माझ्यामागे आज सगळे साप आले असते जे मी जंगलात सोडलेत. तर तसं काही नसतं. ॲक्च्युली कसं असतं की सापाची प्रजनन क्षमता आहे ही खूप असते. एका टायमाला जवळजवळ 20-25, 15-20 अशा संख्येने त्यांचं प्रजनन असतं. त्याच्यामुळे साप दिसायला एकसारखाच असतो. आता 15 सापापैकी कुठला साप तुम्हाला दिसला आहे हे तुम्हाला माहीत नसेल. तुम्हाला सकाळी साप दिसलेला असतो किंवा तुम्ही त्याला मारलेला असतो, तो निघून गेलेला असतो. पण त्याच्यासारखा दिसला दुसरा आला, तुम्ही काय बोलता की डूक धरतो. तर असं कोणताही साप डूक धरत नाही. डूक धरत असं तर आज आमच्याकडे बरेच साप माझ्या घरी आले असते. तर हा डूक जो धरणं आहे मनातून काढायचा आहे. असे बरेच गैरसमज आहेत. बरेच गैरसमजला जे वयस्कर माणसं आहेत, जी जुनी पिढी आहे, ह्यांच्या बाबतीत मला खूप ऐकायला मिळतं की सापाला केसं असतात.
केस असतात.
सापाला दूध, साप दूध पितो, त्याच्यानंतर सापाला साप डूक धरतो, रात्रीची शिटी वाजू नये मग साप घरात येतो.
दूध पितो. बरोबर. हां,
त्याच्यानंतर
मंदिरामध्ये पण लोक त्याला नेतात साप.
हां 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 ते पण बरोबर आहे की काही काही वेळी लोक असते, एखादं मंदिर असायचं, त्या मंदिरात त्याला दिवसभर किंवा रात्रभर ठेवायचे. पण व्हायचं काय त्यावेळी, साप म्हटलं की मनात भीती असायची, त्याच्यामुळे बिनविषारी साप जरी चावला किंवा विषारी साप चावला हे कोणाला कळायचं नाही की साप विषारी आहे की बिनविषारी आहे.
भीती असते, बरोबर.
आता देवळात जर ठेवला आपण साप चावला देवळात ठेवला आणि तो परत आला तर समजा बिनविषारी साप. पण त्यावेळी लोकांची जी अंधश्रद्धा असायची की बाबा बघा देवळात ठेवला ना वाचला तो, पण तो ॲक्च्युली साप चावला कुठला असायचा, बिनविषारी.
बिनविषारी.
आता 1900 मला वाटतं 93चीच गोष्ट आहे, आमच्या कडसुऱ्या ठिकाणी एका छोट्या पुरीच्या नागाचं पिल्लू चावलं होतं आणि मला वाटतं तिला पण तिथंच देवळात नेलं होतं साईडच्या. तर खूप वाईट वाटलं, तिचं नंतर प्राण गेलं. तर अशा बऱ्याच गैरसमज असतात. माझ्या मित्रांच्या बाबतीत पण तसंच झालं होतं. घोणसचं पिल्लू चावलं होतं आणि ते चावलं चावलं मी त्याला समजलं, कारण जेव्हा विषारी साप चावतो तेव्हा लक्षात ठेवायचं आहे, दोन टिंब जे त्यांचे दात असतात तीक्ष्ण, ते दोन टिंब दिसले तर समजायचं विषारी आहे, आणि यू आकारात बारीक बारीक असेल तर तो बिनविषारी साप आहे.
अच्छा, दातच. अच्छा. अच्छा.
तर त्या मित्राच्या चावला तेव्हा मी सांगितलं अरे विषारी साप आहे, आणि त्यांनी त्या तिथं मारला पण होता. तेव्हा पाहिला की हा घोणस आहे, आणि घोणस सगळ्यात साप कोणताही छोटा असू दे किंवा मोठा असू दे, विषाचा परिणाम हा सारखाच असतो आणि नेमकीच इलाज नाही झाला तर माणसाचा मृत्यू ओढवू शकतो.
अच्छा. होऊ शकतो.
तर त्यावेळी त्याला तिथून नागोठण्याला एक सोनार आहे, मला नाव नाही माहिती, तर त्यांच्याकडे त्याला नेला. भरपूर पावसाचे दिवस होते, प्रचंड मुसळधार पाऊस होता. आणि मग तिथं गेल्यावर त्यांनी काय राखाडी मारली त्याच्या पायावर, 7-8 मिनटं काहीतरी झाडलं आणि तिथून आम्ही निघालो, रिक्षात बसलो. तर त्याला विचारलं बाबा कसं वाटतं आहे, तो बोलतो नाही आता बरं वाटतं आहे. तर मी त्याला बोललो अरे डॉक्टरकडे चल बोललो, हा बोललो विषारी साप आहे. आणि त्यांची आई पण ऐकत नव्हती. आता जुन्या विचाराची असल्यामुळे आपण सांगायला गेलो तर त्यांना मग वेगळंच वाटतं आणि त्याचा डब्बा आपल्यावर बसतो, त्याच्यामुळे त्यावेळी गप्प बसलो.
बरोबर.
घरी आल्यावर मिसेसला सांगितलं, बोलो असं असं आहे, रात्रीचे 11:30 वाजले होते, बोलो मला 2 वाजता फोन येईल बोलो 100%. आणि नेमकी 2 वाजता मला फोन आला की तब्येत जास्त झालेली आहे. आणि मग तिथून त्याला हॉस्पिटलला नेलं, पण साप बारीक असल्यामुळे विषाची मात्रा कमी होती, डॉक्टरांनी पटापट इलाज केले आणि त्याचा जीव वाचला. तर माझं म्हणणं आहे की कोणताही साप असू दे, माहिती नसेल तर सरकारी दवाखान्यात जावं, त्यांना तुमचं कळेल तो दातावरून विषारी आहे की बिनविषारी आहे. पण कुठल्याही भक्ताकडे किंवा तांत्रिक बुवाकडे जाऊ नये असं माझं स्वतःचं मत आहे. आणि जेवढ्यात जेवढं सरकारी दवाखान्यात जाता येईल तेवढं जावं. साप चावल्यानंतर कोणी घाबरून जाऊ नये, जेणेकरून आपल्या हृदयाची हालचाल फास्ट होते आणि रक्तभिसरण जास्त असतं झाल्यामुळे रक्त शरीरात लगेच पसरतं.
अच्छा. अच्छा.
त्यामुळे साप चावलेल्याने शांत बसावे, शांत राहावं, चालत चालत किंवा गाडीने जितक्या लवकरात लवकर हॉस्पिटलला जाता येईल तेवढं जावं. कारण सरकारी दवाखान्यामध्ये अँटीव्हेनम असतात, ज्या प्रति विष असतात लस, त्या आपल्याला सरकारी दवाखान्यात मिळतात.
बरोबर. लस.
तर काही असे बरेच गैरसमज आहेत, त्याचे तुम्ही विचारू शकता.
मला असं वाटतं की आपण पाहतो लोकांना आपण समजा दोष देण्यापेक्षा मोठ्या प्रमाणात चित्रपटसृष्टीने या सापांविषयीबद्दल जे गैरसमज लोकांमध्ये पसरवलेत, तुमचं काय म्हणणं आहे?
हां, नक्कीच. कारण त्यावेळी काय कोणतंच माध्यम नसायचं आणि चित्रपट असं एक माध्यम असायचं की त्याच्यातल्या सगळ्या गोष्टी आपल्याला खरोखर वाटायच्या आणि मग त्या ज्या काही नागाच्या बाबतीत किंवा सापांच्या बाबतीत ते दाखवलं होतं की नाग मरतो आणि मग नागाच्या डोळ्यामध्ये एक ज्यांनी मारले त्यांचे चेहरे दिसतात आणि नागिन बदला घेते. तर असे गैरसमज काय काय आहेत ते आपल्याला प्रचंड प्रमाणात त्या सिनेसृष्टीतून आपल्याला बघायला मिळाले.
बरोबर. बरोबर.
त्यावेळी पण TV television कमी असायचे, त्याच्यामुळे जेवढं बघायला मिळेल त्याच्यावरच लोकांनी विश्वास ठेवला. परंतु आता तसं नाही आहे. आता पण सोशल मीडियाच्या माध्यमातून चांगले व्हिडिओ येतात. साप शिकायचे असेल तर काय काळजी घ्यावी लागते, कोणता साप कसा आहे त्याबद्दलसुद्धा माहिती मिळाली जाते किंवा काय करू नये हे सुद्धा या सोशल मीडियाच्या बाबतीत मिळतं. परंतु जी जुनी लोकं आहेत त्यांच्या मनातून आपल्याला घालवता येत नाही.
नाही.
त्यांचं म्हणणं आमचंच खरं आहे, तर आम्ही त्यांची म्हणजे त्यांच्याशी काही बाचत नाही. आम्ही आमच्या सांगायचं कर्तव्य करतो की बाबा हे असं हे असं आहे. परंतु आता जी नवीन पिढी खूप सुधारलेली आहे आणि त्याच्यामुळे हल्ली साप दिसलं की लगेच आम्हाला कॉल येतो आणि आम्ही तिथे जाऊन त्याची सुटका करतो.
हे तुम्ही जेव्हा हातात काम घेतलं तेव्हा फॅमिलीनी काय विरोध केला की नाही?
नाही नाही, फॅमिली आमची खूप छान आहे. आज हातात घेतले तर तरी कधी असं म्हणजे विरोध केलेला नाही कधी, की बाबा कधी घाबरलेत असं सुद्धा नाही. कारण त्याला पण सुद्धा माहिती आहे की ह्यांना कॉन्फिडन्स असल्याशिवाय हे कुठलीही गोष्ट करणार नाहीत. मग ते खेळ असू दे किंवा हे साप पकडायचं असू दे, आणखी कुठली भूमिका असेल तर आत्मविश्वास जो आपल्याकडे आहे, जो आपण शिकल्यानंतर आपल्याला मिळतो, त्या संदर्भात त्यांनासुद्धा आमच्या कुटुंबाला माहीत आहे की बाबा यांना त्याची माहिती आहे आणि हे काय चुकीचं काम करणार नाहीत. त्यामुळे त्यांचा सपोर्ट नेहमीच असतो.
आणखीन एक आपण सापाबद्दल बघतो की सापाला एकतर कान नसतात त्याला, पण लोकांचं म्हणणं आहे की त्याला खूप आवाज येतो. आपण बघतो ते चित्रपटामध्ये ते वाजवलं जातं, बीन वाजवली जाते आणि मग तो हळद डुळत असतो. त्याचं नक्की कारण काय आहे?
आता बघा, सापाला देवाने अशी रचना दिलेली आहे की त्याला हात नाही दिलेत, पाय पण नाही दिलेत, त्याला फक्त दिलं आहे एक सरपटण्यासाठी खवलेदार शरीर.
अच्छा. बरोबर.
त्याच्यामुळे सापाला चांगला उत्तम पोहू शकतो साप, झाडावर चढू शकतो, घरावर कौलावर चढू शकतो. आणि सापाला ऐकायचं तर सापाला कान नसतात. सापाला जिथं तो हालचाल असेल तिथं तो बघत असतो. तर आपण जसं बघतो गारुडी पुंगी हलवतो इकडे तिकडे, तसं नाग डोलतो. तर ॲक्च्युली त्याला काय ऐकायला येत नाही, परंतु गारुडीची पुंगी जशी हलते त्या पुंगीवर तो डोलत असतो आणि त्याला खरं ज्ञान मिळतं त्याची जीभ किंवा त्याची जी त्वचा असते खालची, ती खूप सेन्सिटिव्ह असते.
अच्छा. अच्छा.
आपण इथं जरी पाय आपटलं आणि साप थोड्या दुरीवर असला तरी त्याला ते जाणवतं व्हायब्रेशनने.
व्हायब्रेशन.
हां, एवढी त्वचा त्याची नाजूक असते आणि भक्ष्य छोटा आहे मोठा आहे हे तो जिभेद्वारे <coughs> एक संकेत सोडतो. त्याच्याद्वारे त्याला ते समजतं की बाबा आपली शिकारी मोठी आहे की छोटी आहे म्हणून. तर जिभेच्या सहाय्याने आणि त्वचेच्या सहाय्याने त्याला हे सगळं ज्ञान मिळतं.
एक धामण आपलं जे साप आहे, मी ऐकलेलं आहे की काही देशामध्ये त्यांना स्वतः पाळतात, घरामध्ये ठेवतात.
पाळणं म्हणजे शेतात असलेलं पाळणं म्हणता येणार नाही. शेतामध्ये असेल धामण तरी काय घाबरायची गरज नाही. आणि काही काही म्हणजे चायनीज ठिकाणी, चायना ठिकाणी मी आता बघतो सोशल मीडियाच्या माध्यमातून की तिथे ते त्याचं शेती करतात आणि बाजारात विकण्यासाठी ते असे अघोरी कृत्य करत असतात. आता ज्याचा ज्याचा प्रश्न, आपण काय बोलणार.
शेवटचा प्रश्न म्हणजे की आपण या आपली जी जनता आहे त्यांना काय सांगणार?
तर मी नक्कीच सांगेन, सापांना मारू नये. साप म्हणजे धामण म्हटलं किंवा अजगर म्हटला तरी खूप हे गरीब प्राणी आहेत आणि साप स्वतःहून चावायला येत नाही आहे. तुम्ही जर एखाद्या अडचण, तुम्ही घरात अडचणी ठेवू नका. एखाद्या अडचणीच्या ठिकाणी बेडूक किंवा उंदीर वगैरे खूप असतात, झुरळ असतात, पाली असतात आणि मग साप हे <coughs> खाद्य म्हणून ते तिथे येतात आणि चुकून आपला हात किंवा पाय जातो आणि आपल्याला दंश होतो.
अच्छा.
तर अशा घरामध्ये अडचणी ठेवू नका जेणेकरून तिथे उंदीर वगैरे येईल आणि जेणेकरून त्याच्यामागे साप येईल एवढं. आणि दुसरं म्हणजे सापाबद्दल घाबरायचं काय कारण नाही आहे. 276 जाती आहेत आपल्या या भारतामध्ये, पण त्यातल्या फक्त 5च जातीच्या साप विषारी आहेत.
साप परत परत एकदा नाव सांगा तुम्ही.
5च आहेत. ते जर 5 तुम्ही साप ओळखायला आलेत ना तर तुमच्या मनातली भीतीसुद्धा नक्कीच निघून जाणार. एक तुम्ही सहज ओळखू शकता, हा नाग आहे, फणा काढतो तो नाग, आणि याच्यापेक्षा किंग कोबरा असतो, तो आपल्या केरळमध्ये आहे. तर हे माझ्याकडे 2 पुस्तकं आहेत, ते मी नेहमी वाचतो जेणेकरून मला चांगली माहिती मिळते. त्यानंतर आहे रसल वायपर, ही आहे मण्यार. आता याच्यासारखाच कवड्या साप असतो.
कवड्या साप
हां, ते मला वाटतं तुम्हाला त्यांनी दंश केला होता.
दंश केला.
हां, आणि तो चॉकलेटी कलरचा असतो आणि तो सध्या बाथरूममध्येच असतो, कारण तो त्याचा चेहरा बारीक असल्यामुळे त्याला पालीची अंडी <coughs> किंवा झुरळ बिरळ खाण्यासाठी तो बाथरूममध्ये आढळला जातो. कवड्या साप म्हणतात, पण तसंच दिसणारा, परंतु हा एकदम मण्यार साप आहे, हा एकदम तकतकीत असतो, जांभळ्या कलरचा, काळ्या कलरचा आणि चमकदार असतो. आणि आपण जशी गणिताची बरोबर चिन्ह असतात तसे ठराविक अंतरावर त्याचे सफेद बरोबर चिन्ह असतात. आणि हा खूप डेंजरस, मगाशी सांगितलं की हा रात्री निशाचर प्राणी, रात्रीच जास्त तुम्हाला दिसतो आणि शक्यतो उभेला फिरत असतो आणि याच्यामुळे जास्त लोकांचं मृत्यूचं प्रमाण आहे. हा झाला मण्यार 2. हा एक किंग कोबरा, मगाशी सांगितलं तुम्हाला, हा एक किंग कोबरा, हा केरळमध्ये जास्त असतो, आढळतो. आणि हा एक घोणस. घोणस एकदम जाड असतो, लोक त्याला अजगरसुद्धा समजतात आणि पकडण्यासाठी जातात. तर असं काही ट्रेनिंग असल्याशिवाय किंवा माहिती असल्याशिवाय पकडायला जाऊ नये. एक रुद्राक्षाची माळा त्याच्या शरीरापासून म्हणजे मानेपासून शेपटीपर्यंत अशी रुद्राक्षाची माळ असते आणि याचे दात 1 ते 1.5 इंच खूप लांब असतात आणि अनुकुचीदार असतात. आणि हा इतका अग्रेसर असतो की आम्ही तुला त्याला हँडकच करण्यासाठी प्रयत्न करत नाही. शक्यतो आम्ही आमच्या आकड्याने त्याला पिशवीत भरायचा प्रयत्न करतो, कारण एवढा ॲग्रेसिव्ह असतो आणि ते 1.5 ते 2 फूट डाय मारू शकतो, म्हणजे जंप मारू शकतो शरीर शेपटीचा आधार घेऊन. त्याच्यामुळे खूप डेंजरस आहे, घातक आहे पकडण्यासाठी. आम्हालासुद्धा भीती वाटते, परंतु अभ्यास केल्यामुळे कसं हाताळावं हे सुद्धा माहीत असल्यामुळे आम्ही त्याला व्यवस्थित रेस्क्यू करतो. त्यानंतर आहे फुरसे. राखाडी रंगाचा फुरसे हा असतो, शक्यतो पाळा पाचोळा असतो, माती असते, याच्यामुळे हा लपून बसलेला असतो. आणि याच्यातसुद्धा हा जो विष आहे तो हिमोटॉक्सिक आहे. तर असे 4 जाती सोडल्या आणि एक चापडा म्हणून आहे, हिरवा चापडा, फोटो नसेल माझ्याकडे, हां हा बघा आहे. ही पिवळी जी लाईन दिसते येलो कलरची पोटाच्या खालून, यामुळे आपल्याला हा विषारी साप जो झाडावर असतो हा ओळखता येतो. दुसरा एक साप आहे गवत्या साप, आणि आपण ज्याला एक मिनिट, तर असे 3 साप आहेत. हा पहा गवत्या साप, हा पण हिरवाच आहे,
पुढे.
बिनविषारी. याच्यात एक हरण टोळ आहे, त्याला निमविषारी म्हणतात. निमविषारी म्हणजे माणसाला घातक नाही, पण त्यांचे जे भक्ष्य आहे पचवण्यासाठी, उंदीर म्हणा काय म्हणा, त्याच्यासाठी एक वेगळी प्रक्रिया असते, त्यासाठी त्यांना ते देवाने दिलेलं आहे, वरदान आहे. तर तो निमविषारी आहे. असे 5 साप सोडले तर बाकी सगळे बिनविषारी साप आहेत. तर माझं सर्वांना विनंती असेल की पुस्तकाच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही जास्तीत जास्त सापांचा अभ्यास केलात तर तुम्हाला सापांची माहिती मिळेल. कोणता साप विषारी आहे, कोणता साप बिनविषारी आहे हे तुम्हाला तुमच्या लक्षात येईल आणि सापाबद्दलची भीती तुमची दूर जाईल आणि सापाबद्दलचे काय गैरसमज आहेत ते सुद्धा दूर होतील. तर सगळ्यांना विनंती करेन की जे कोणी साप पकडतात किंवा साप पकडायचा प्रयत्न करतात तर विशेष ट्रेनिंगशिवाय तुम्ही साप पकडू नये, त्यांनी जीवाला धोका असू शकतो. तर एक साप एक अजगर, आपल्याकडे अजगर जास्त मिळतात.
बरोबर.
हां, तर अजगर काय बरेच त्याच्याबद्दल ते गैरसमज आहे की अजगर माणसाला गिळू शकतो. तर माणसाला गिळू शकत नाही, एखादा लहान मुलगा वगैरे असेल तर ते होऊ शकतं, कारण त्याची ताकद प्रचंड असते आणि आपण त्याला फाईट करू शकतो मनुष्य म्हणून, पण लहान पोरगं ते करू शकत नाही.
अच्छा.
तर अजगर हा खूप शामळू आहे, एकदम लपून शिकार करतो आणि माणसाला त्याच्यापासून कोणतीही भीती नाही आहे. फक्त फरक एक आहे, अजगर समजून लोकं घोणस पकडायला जातात, तो पकडायला जाऊ नये. सापाची माहिती असली तर पकडायला जाऊ नये. धन्यवाद.
आपण पाहिलं की तसं पाहिलं तर हा विषय जो आहे आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे की सर्प जे आहेत ते म्हणजे निसर्गाला किंवा पर्यावरणाला समतोल राखण्यासाठी मदत करत असतात आणि आपण शेतकऱ्याचासुद्धा तो खूप मोठा मित्र असतो आणि त्यामुळे शेतकऱ्याचा मित्र म्हटल्यानंतर तो आपला सुद्धा मित्र, कारण की निसर्ग वाचला तर आपण वाचू शकतो.
बरोबर.
तर त्यासाठी आज आपण हा थोडा वेगळा विषय घेतला होता आणि त्याच्यातून हे जे लोक जे स्वतः रिस्क घेतात, शेवटी त्यांना जरी ट्रेनिंग असेल तरी ते रिस्क जी घेत आहेत, कारण की समाजसेवा जी आहे ती साधीसुधी समाजसेवा नाही आहे, तर आपल्या जीवावर बेतर अशी समाजसेवा आहे आणि मग अशा लोकांना सॅल्यूट करणं गरजेचं आहे, अशा लोकांना सलाम करणं गरजेचं आहे. या दृष्टीने आजचा हा कार्यक्रम आपण ठरवला आहे आणि त्याच्या माध्यमातून लोकांची जनजागृती झाली पाहिजे, कारण आता पावसाळा सुरू होत आहे. पावसाळा सुरू होत आहे म्हणजे सर्प बाहेर निघणं मध्ये जागृती होणं गरजेचं आहे. या दृष्टीने आजचा आपण हा कार्यक्रम ठेवला होता. काय आणखी सांगणार?
तर आता पावसाळा, अवकाळी पावसाळा सुरू झाला आहे. काल एक नाग पकडलं आमरोशीमध्ये. प्रज्योत खांडेकर गुरुजी आहेत, त्यांच्या घराचं काम चालू होतं आणि पाण्याची टाकी त्यांनी बांधली होती. तर त्या पाण्याच्या टाकीमध्ये ते पडलेलं होतं आणि ते दमलं होतं खूप, कारण बराच वेळ तो पाण्यात फिरत होता. तर असे काल एक नाग पकडलं, त्याच्यानंतर धामण 2 आहेत, बऱ्याच व्हिडिओ आहेत. तर माझं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे सर्पमित्र KT Shirke म्हणून, तर नक्कीच त्याला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आम्हाला उत्साह मिळेल पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी. आणि सापाबद्दल जे काही गैरसमज आहेत ते मी प्रत्येक ठिकाणी जाऊन हे गैरसमज मी दूर करतो लोकांना सांगून. तसेच बऱ्याच शाळांमध्ये मी प्रशिक्षण दिलेलं आहे. त्यानंतर कंपनीला सुद्धा मी आता मध्ये गेलो होतो, पाईपलाईन रिलायन्सची जी आहे जिरणे पेन येते, तिथल्या कर्मचाऱ्यांनासुद्धा थोडंसं माहिती दिली आणि त्यांच्या मनातील भीती घालवली. तर असं काम करताना खूप छान वाटलं. समाजसेवा पण होते आपल्या हातून. एक सापाबद्दलची जी गैरसमज आहेत ते दूर होतात, लोकांच्या मनातले जे भ्रम आहेत ते आपण दूर करतो आणि थोडंसं शिक्षण देऊन, प्रशिक्षण देऊन त्यांच्या मनातली भीती काढतो आणि खूप छान वाटतं. समाजाला आपण देणं आहोत ते कुठल्या तरी माध्यमातून आणि धन्यवाद मला ही संधी दिलीत. प्रथमच मी आज लाईव्ह Janodayला मुलाखत देतो आहे, तर ह्यांनी खूप माझा उत्साह वाढलेला आहे. असेच तुम्ही आमच्या जर कामाची दखल घेतली तर नक्कीच माझ्यासारखे आणखीन सर्पमित्र होतील आणि या सापाबद्दलचे गैरसमज दूर होऊन सापाबद्दलची भीती दूर होईल. धन्यवाद नितीन.
शेवटचं, महाराष्ट्रामध्ये सर्व जे सर्पमित्र आहेत त्या सर्वांना आपण आपल्या चॅनलतर्फे सॅल्यूट करतो. कॅमेरामॅन मयूर गायकवाड, नागोठणा प्रतिनिधी नितीन गायकवाड. धन्यवाद.